आपले शेळीपालन या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. बऱ्याच वेळा काय होतं, आपली शेळी वेल्यानंतर तिचा जार पटकन पडत नाही किंवा आपल्याला माहिती नसते की जार पडला आहे का नाही. जार पडला नसेल तर शेळीला खूप त्रास होतो आणि जंतुसंसर्ग होण्याची भीती असते. जर शेळीचं जार पडला नसेल तर काय करायचं? पहिली आणि महत्त्वाची गोष्ट, जार अडकल्यावर घाबरून जायचं नाही. काही लोक काय करतात, लोंबकळणारं जार ओढून काढण्याचा प्रयत्न करतात. तसे करायचे नाही. ओढल्याने आतमध्ये जखम होऊ शकते आणि मोठी समस्या निर्माण होऊ शकते. त्यावर उपाय म्हणून ही एन्व्हॉलॉन बोलसची गोळी द्यायची. सलग 2 दिवस सकाळी एक आणि रात्री एक दिली तरी चालेल. शेळीचा जार पण पडेल आणि पोटातील सगळी घाण पण निघून जाईल. त्याचबरोबर शेळीला खुराक म्हणून मका, गहू द्या, जेणेकरून तिला लवकर बरं वाटेल. तर मित्रांनो, शेळीचा जार अडकल्यास कोणती गोळी द्यावी हे तुमच्या लक्षात आलं असेलच. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.